या कलियुगामधील एकशे अठ्ठावीस आनंदत्त महापूजा याही महापूजेला प्रणाम करून सर्व जमलेल्या साधू संत माता मंडळ व पुरुष मंडळ यांनाही नमस्कार करून, खर तर निवड चुकली. अविनाश महाराज बोलल्याच्या नंतर काय बोलावं, थोडस अवघड जाते महाराज. या ठिकाणी आपण ज्या कार्यासाठी जमलो, ज्या सोहळ्यासाठी जमलो, याच देही याच डोळा पाहू आनंदाचा सोहळा, या न्यायाप्रमाणे अखंड चातुर्मास सांगता सोहळा आणि त्या निमित्तानं ही आनंदत्त महापूजा, सर्व साधू संत मंतांचं दर्शन, अन्न घालावे सर्वाभूती पात्र मिळे दैवगती, ऐसा भाव दयाचे चित्ती तोची परमसाधू बोलीचे, असे आमचे असणारे दयाळगिरीजी महाराज आणि त्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला. म्हणून तुम्ही आम्ही या ठिकाणी आज सर्वजण एकत्र आलेलो आहोत. खर तर हे कार्यक्रम करण्याची गरज काय आहे, सर्वांना एकत्रित आणण्याची गरज काय आहे, तर या कलियुगामध्ये असणारे दोन साधन सांगितलेले आहेत, नामस्मरण आणि अन्नदान. अन्नदान आणि नामचिंतनाचा आकाश या अखंड चातुर्मासामध्ये घडला जातो. कुठल्याही मठामध्ये जा, चार महिन्याच्या चातुर्मासामध्ये अन्नदान आणि नामस्मरणावरती आनंद संप्रदायामध्ये अतिशय महत्व असणार दिलेलं आहे. मग हे कशासाठी, तर या जडजीव जीवाचा उद्धार करण्यासाठी म्हणून हे साधन आहे. कलियुगामध्ये हा जीव आपल्याला जिथपासून आलेला आहे तिथं आपल्याला सोडायचे आहे. कुठून आलो कोठे जाणे विचार मनाला, आणि कर्तव्य ते काय करावे पुसावे गुरुला. आपल्याला जन्म मिळाला ही गोष्ट खरी आहे, पण जन्मामध्ये येऊन आपण नेमकं केलं काय पाहिजे, तर हे गोष्ट करण्या विचारण्यासाठी आपल्याला गुरु महाराजांची असणारी अत्यंत गरज आहे. म्हणून हे दयाळगिरीजी महाराज तुम्हाला आम्हाला या ठिकाणी लाभले आणि हे कार्यक्रम असणारे घडत आहे. आपण त्यांनी दिलेले जो काय असणार उपदेश आहे त्यांचा उपदेश घेणे आणि त्या उपदेशाचा अनुकरण करून त्यांच्या पावलावरती पाऊल टाकत चालणे हाच असणारा एक धर्म आहे.
म्हणून हा जीव असणारा गुरफटलेला आहे. बद्ध केले या जीवासी काम सुई घेऊन हाती, मन हे मद टाके देती, मी येतो काकुलती, धाव गुरुमूर्ती मी येतो काकुलती. हा जीव असणारा बद्ध आहे. या जीवाला असणारी माया लागलेली आहे. रांग ही अविद्या माया मज जीवासी आली ग्रसावया, बापूजीला सोडविता नाही तुम्हा वाचून या. म्हणून या मायेला जर आपल्याला दूर करायचं असेल तर साधू संतांना असणारे शरण जावे. भा धरुणी भाव भक्ती विश्वास, शरण जावे साधू संतास, ती करती स्वयंप्रकाश भव फास छदुनिया. या जीवाचं बंधन तोडायचं आहे तर गुरु महाराजांची असणारी अत्यंत आवश्यकता आहे. गुरु महाराजांनी जे काय असणारे नाम दिलेले आहे त्या नामाचा जे घोष असणार तुम्हा आम्हाला या ठिकाणी घडला पाहिजे. निसदिन करावे आनंद स्मरण, तेने जन्म मरण दुःख जाय. नरतनु सापडली मरती व भुवनी, डाव हा जिंकुनी मग काहरावे. आपल्याला हा मनुष्य जन्म असणारा मिळालेला आहे, हा डाव आपण असणारा जिंकला, परंतु आपला असणारा कसं या मायेच्या सागरामध्ये असणारा विसर पडलेला आहे. म्हणून आपल्याला या जीवाचं जर आपल्याला हित करायचं असेल तर आलिया जन्माशी करावे सोहित, मना आनंदत्त येळोवेळा. अविनाश महाराजांनी अत्यंत असणार तुम्हाला मला या ठिकाणी मोलाचं असणारं मार्गदर्शन केलेलं आहे. प्रत्येक जण असणार सुखासाठी धडपड करत आहे. जपी तपी संन्यासी मुनी गृहस्थी कोणी असो महाराज, या ठिकाणी प्रत्येकाला जर काही हवंस वाटत असेल तर ते असणार सुख आहे. सुख प्रत्येकाला हवंस वाटते, परंतु सुख असणार केव्हा प्राप्त होते? भावे दत्त दत्त म्हणती जे वाचे, जन्म मरण कैसे बाधे प्राण्या, आनंदाचे नाम नित्य ज्याचे मुखी, आणि तोची जगी सुखी सर्व काळ. जोपर्यंत तुमच्या आमच्या मुखामध्ये भगवान दत्तात्रय प्रभूचा आनंद नाम असणार राहणार नाही तोपर्यंत असणार महाराज तुम्हा आम्हाला सुखाची प्राप्ती होणं शक्य नाही. म्हणून त्या भगवंताचं असणारं नाम चिंतन केलं पाहिजे आणि भगवंताचं चिंतन करून असणारं सुखाला असणारं पात्र झालं पाहिजे. म्हणून त्या ही असणारी महापूजा आहे. म्हणून हा असणारा अखंड चातुर्मास आहे. आपण संसारही करावा आणि परमार्थासाठी वेळ काढावा. एका ठिकाणी महाराज सांगतात, प्रपंच परमार्थ साधतील दोन्ही, तयाची निर्वाणी सुख होईल. निर्वाणीचं सुख केव्हा होतो?
बच्चा जैसे.
प्रपंचे प्रपंचिक जीवांना प्रपंचही करावा आणि परमार्था परमार्थही करावा, तेव्हाच असणारा महाराज सुख प्राप्त होते अथवा होऊ शकत नाही. म्हणून प्रत्येकाने आपण या ठिकाणी गुरुभक्त आहोत आणि प्रत्येक जीवाने असणारा गुरु केलेला आहे.
आणि गुरु महाराजाचं जे काय असणारं नाम आहे, गुरु महाराजाची जी काय असणारी सेवा आहे, गुरु महाराजाला आपण जे काय अर्पण केलेलं आहे, तन मन धन देह गुरुशी अर्पण, आपल्यापाशी आपण काहीच ठेवून घेतलं नाही, सर्वस्व असणारं सद्गुरूला अर्पण केलेलं आहे. म्हणून आपण या अखंड चिंतनाचा असणारा जो जय घोष असणार करावा आणि जय घोष करून असणारा महाराज या जीवाचं सार्थक कुठं आहे, हा जीव असणारा कसा या जीवाचा उद्धार होईल, तर हा जीवाचा उद्धार करणारा जो का आहे, जीवाचा उद्धार करावया जाण, घातिले आसन अनंत योगी, वाट पाये शुद्ध लक्ष्मीचा राव आणि धरोन या भाव जावे वेगी. आपण त्या अखंड विश्वाचा जो का असणारा मालक आहे, त्या मालकाला जर अनन्य भावेने असणार आपण शरण गेलो तर या जीवाचं हित असणार नक्की झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण याच जीवाचा असणार हित करून घेतलं पाहिजे. या जन्मामध्ये येऊन असणार आपला सार्थक झालं पाहिजे. हीच असणारी आम्हाला वेळोवेळी वेळोवेळी असणार अशा कार्यामधून असणार संत महात्मे असणार सांगत राहतात, त्यांचा आम्ही अशाच पद्धतीचा असणारा विचार करावा. महाराज या जगामध्ये या कलियुगामध्ये फार असणार कोणीही असणार बघायला गेलं तर आपण प्रत्येक जण प्रामाणिकपणा असणार सोडलेला आहे. प्रामाणिकपणा कशाच पद्धतीचा आपल्यापाशी राहिलेला नाही. प्रमार्थिक असो, प्रपंचिक असो, कोणी असो, बोले तैसा चाले त्याचे वंदावे पावले. एका ठिकाणी दासबोध बोधामध्ये रामदास स्वामी असणार सांगतात, विचार, विचार आणि आचार या तिन्ही गोष्टीचा असणार ज्यांनी अनुकरण केलं तो असणारा या परमार्थाला असणारा साध्य होऊ शकतो. म्हणून तुम्ही आम्ही सुद्धा या ठिकाणी त्याच मार्गाने असणार चलावं. ते मार्गावर चालण्यासाठी आमची सद्बुद्धी विवेक असणारी भगवान दत्तात्रय प्रभूने असणारी ठेवावी, एवढेच मी भगवान दत्तात्रय प्रभू चरणी असणारी प्रार्थना करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय आनंद, जय जय आनंद.